चारही टायर चेंज करणार. ही आता प्लेन झाली मार्किंग बघा, याची ग्रीप काहीच नाही राहिली, पूर्ण प्लेन झालं. याची ग्रीप बघा कशी आहे, नवीन टायर बघा केवढी विड्थ आहे.
शॉक म्हणजे ते सस्पेन्शन असतं, सस्पेन्शन चांगलं आहे, फक्त अलाइनमेंट आउट आहे.
सस्पेन्शन
हे लाल दिसतं ना रेड, हा हे.
हे आउट आहे. जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या शॉर्ट व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. तर बरेच दिवसापासून माझं चालू होतं गाडीचे टायर चेंज करायचे, तर वेळच भेटत नव्हता. तर मग आज थोडा वेळ भेटला, आज संडे, तर म्हटलं आज टायर चेंज करून घेऊ. चारही टायर घासले होते, खूप घासले होते एवढे, पण तरी त्याची वेळ झाली होती, म्हणजे अजून ते दोन हजार किलोमीटर चालले असते, नंतर मग फेकून द्यायला लागले असते. तर म्हटलं आता पावसाळा पण सुरू झाला आहे आणि मला फिरावं पण लागतं घाटामध्ये, सह्याद्रीमध्ये, तर नो रिस्क नको म्हणून आम्ही आता जातोय टायर चेंज करायला. मी आम्ही मी तुम्हाला पण दाखवतो टायर चेंज करण्याची प्रोसेस, अलाइनमेंट वगैरे कशी करतात ते, ते काय असते त्यांच्या कम्प्युटरमध्ये, ते पण तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेल. नंतर चला मग आज जाऊ रावेतला. रावेतला आहे युनिव्हर्सल टायर्स. मी ॲक्च्युली दोन चार ठिकाणी विचारलं टायरची प्राईस, तर मला युनिव्हर्सल मध्ये टायरची प्राईस सगळ्यात कमी सांगितली त्यांनी, बाकीच्या ठिकाणी थोडी जास्त होती प्राईस. तर योकोहामाचं अर्थ वन नावाचं ते मॉडेल आहे जे की खूप जण रिकमेंड करतात. मी Ford Fordच्या ग्रुपमध्ये आहे, तर बऱ्याच जणांनी ते त्याचा परफॉर्मन्स पण चांगला आहे आणि ते जास्त हार्ड पण नाही ना टायर आणि जास्त नरम पण नाही आहेत. जसं की गुड इयरचे टायर जरा हार्ड आहेत, गुड इयर झाले, एम आर एफ झाले, जे के जे के टायर झाले, त्यांचे टायर हार्ड आहेत. तर योकोहामाचा थोडा बेटर परफॉर्मन्स आहे. आणि योकोहामा नंतर मग ब्रिजस्टोन पण आहे, ब्रिजस्टोनचे चांगले आहेत, थोडे जास्त महाग नाही आहेत, ह्याच प्राईसमध्ये आहेत, पण ते नरम आहेत टायर. तर ते न वापरता ते ते न घेता मग मी योकोहामावरच गेलो. त्याच्यानंतर मग ब्रिजस्टोन नंतर बरंच मिशलिन पण आहे, मिशलिन तर खूप महाग आहेत, पण ते आपल्या पुण्या पुण्यासारख्या रो रोडवर एवढं काही कामाचे नाही आहेत, ते मोठ्या मोठ्या एक्सपेन्सिव्ह गाडीमध्ये मिशलिनचे असतात. तर चला मग आता निघू, आम्ही जातो टायर चेंज करून येतो आणि तुम्हाला प्रोसेस पण दाखवतो. तर चला मग.
पूर्ण घासलेत. हे आता प्लेन झाली मार्किंग बघा, याची ग्रीप काहीच नाही राहिली, पूर्ण प्लेन झालं. त्याची टाईम झाला आता चेंज करण्याचा, त्यामुळे चेंज करत आहे आता. याची ग्रीप बघा कशी आहे, नवीन टायर बघा केवढी विड्थ आहे. चारही टायर चेंज करणार. हे रावेतमध्ये आहे युनिव्हर्सल टायर आहे, बॅलन्सिंग मशीन. तर ही Fordची गाडी आहे freestyle. तर माझ्या चॅनलचं नाव पण freestyle या गाडीवरूनच टाकलं आहे मी, freestyle bhatkanti, कारण की मी या गाडीनंच फिरतो ना. तर पहिले याला गुड इयरचे होते टायर, तर गुड इयरचे चांगला परफॉर्मन्स होता. ते जवळपास अठ्ठेचाळीस हजार किलोमीटर झाली आता गाडी रन, आणि टायर घासले होते पूर्णपणे. तर अठ्ठेचाळीस हजार म्हणजे खूप झाले, खूप चालली ती. टायर चांगले होते ते पण. यावेळेस म्हटले योकोहामाचे ट्राय करतो, तर मग यावेळेस योकोहामा लावत आहे. ते वॉल पण खराब झालं, ते वॉल पण चेंज करत आहे.
रनिंग जास्त असते ना तो कमी ठेवायचं आणि उभा उभा ठेवली ना तो हवा कमी होते असं.
हां हां अच्छा, हायवेला काय
हवेला ह- हवेला वाढती हवा.
हवा वाढते.
वाढती. ते टायर गरम होतं ना तर हवा वाढते.
अच्छा अच्छा
मग उभा काय के आपण गाडी असं उभा केली तर हवा कमी होते.
अच्छा अच्छा.
त्यामुळे टायरचा प्रॉब्लेम येतो जास्त.
चौतीस पस्तीस ही नॉर्मल हवा नायट्रोजन आहे ना?
हा, बस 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 बस. हा, नाही.
हां, तर ते अलाइनमेंट वगैरे फ्री करून देणार आहेत, तेवढीच ऑफर होती, बाकी तर काही ऑफर नाही आहे. तर डिस्काउंट वगैरे पण काही नाही आहे त्यांनी. तर हे बस अलाइनमेंट करून देतील आणि मी गुड टू गो. आता एकदम नवीन नवीन शूज घातले फ्रीस्टाईलनं.
ते योकोहामाचं टायर साईज आहे one eighty five sixteen R fifteen आणि योकोहामा अर्थ वन मॉडेल आहे, अर्थ वन. तर याचा परफॉर्मन्स चांगला आहे म्हणतात. आता एक्सपिरियन्स झाला तुम्हाला सांगेलच मी थोडं चालवल्यानंतर. सत्तेचाळीस हजार तीनशे सव्वीस किलोमीटर झाले आतापर्यंत.
अलाइनमेंट पाच हजारला करायचं, दहा हजारला बॅलन्सिंग करायचं आणि रोटेशन बी करायचं दहा हजारला रोटेशन.
अच्छा, अलाइनमेंट पाच हजार किलोमीटर नंतर आणि बॅलेन्सिंग रोटेशन दहा हजार किलोमीटर नंतर.
हां, दहा हजार तेव्हा आपल्या त्याचं टायरला लाईफ भेटतं.
अच्छा, तर याच्यामध्ये तुम्ही कंपनी सिलेक्ट करताय ना?
हा, हे Ford फिगो आहे ना,
हां, Ford freestyle,
वा,
फिगो freestyle ते सेमच आहे.
हां फिगो आहे ना,
हां, दिसते का बघा, freestyle आहे का याच्यात?
हां फिगो ना,
फ्री freestyle नावाचे आहे का बघा. खाली जा, जा खाली, जा खाली. एस्पायर हे freestyle.
freestyle आहे का?
हां, खाली जा, खाली जा. हां, ही ही लास्ट.
freestyle
हां,
मॉडेल काय होतं गाडीचं?
मॉडेल दोन हजार वीस.
दोन हजार वीस आहे का?
हां, फिगोसारखीच आहे, फक्त ही थोडी उंच उंच बनवली.
हां बरोबर, ते आहे. सस्पेन्शन सेम आहे, सस्पेन्शन चेंज नाही केलेलं आहे.
हां, सेम उंच केली आहे फक्त.
हा बरोबर. आम्ही दोरीवर करायचं, दोरी.
दोरीवर.
हा दोरीवर पहिले पहिले कुठं मशीन होतं का?
हां हां
पहिले दोरी लावून अलाइनमेंट करायचं. आता हे मशीन झालं म्हणजे हे जेव्हा मारुती एट हंड्रेड निघाली ना, तेव्हा कॉम्प्युटर आला ना, तेव्हा मशीन हे दुर्बीन बिर्बीन सगळं.
हां हां चालू झालं. हां,
माझं म्हणलं मी पस्तीस चाळीस वर्ष झालं ही लाईनमध्ये.
तर मित्रांनो, काकांना जवळपास चाळीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, अनुभवी माणूस आहे. तर चांगलं आहे, रावेतमध्ये आहे, नवीन झालेलं आहे, मागच्या गुढीपाडव्या आहे ना, मागच्या गुढीपाडव्याला नवीनच झालं आहे.
गुढीपाडवा झालं.
तिथं रेट पण रिजनेबल आहेत. माझ मी काय स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे. हा माझा भाचा, त्याला घेऊन आलो सोबत, म्हटलं चल काय करतो घरी, सुट्टीचा दिवस आहे आज रविवार.
ते ॲब्रोम ॲब्रोम म्हणजे चाशी सॉक हे असतं आणि हे सॉकोसर असतं.
अच्छा,
सॉकोसर चांगलं आहे तुमचं, म्हणजे सस्पेन्शन चांगलं आहे तुमचं, सस्पेन्शन चांगलं आहे.
हां हां शॉपर. अच्छा,
सॉकोसर म्हणजे ते सस्पेन्शन असतं, सस्पेन्शन चांगलं आहे.
सस्पेन्शन
फक्त अलाइनमेंट आउट आहे. हे लाल दिसतं ना रेड, हा हे आउट आहे अलाइनमेंट.
हे आउट आहे, मागचे जा मागची जा.
हा व्हील आहे, पुढचं असतं, पाठीमागं नसतं. हे पाठीमागं बघा, हे रिअर आहे ना, हे बघ, हे असतं, हे बघा रिअर.
अच्छा,
रिअर आहे तुमचं, रिअर चांगलं आहे म्हणजे धडी धडी असते पाठीमागं, जो धडी असते ना ते ते चांगलं आहे.
हां हां,
धडी म्हणजे आउट नाही आहे.
आउट नाही आहे.
हा ते म्हणजे धडी आउट बेंड बेंड झाली ना, ते कंपनी शोरूमला पाठवायला लागतं असं.
अरे बापरे.
हा असं तसं काय टेन्शन नाही. आम्ही आउट काढतो आहे, आपल्या जवळ आहे काढणारे लोक, पण ॲक्च्युली हे चांगलं आहे सगळं.
हां, हां, रेअर साईड
बेड पाठीमागचं हा रिअर साईड, हे रिअर आहे आणि हे तुमचं हे फ्रंट, हा हे फ्रंट आहे, हे तुमचं अलाइनमेंट आउट आहे.
आणि पुढची इकडची फ्रंट साईड आउट आहे.
आणि हे हिरवं पाहिजे आता, हे हिरवं पाहिजे.
हां हां
आपल्याकडे कंपनी टार्गेट दिलेलं असतं मायनस फाय पर्सेंटचं प्लस ते फाय फायपर्यंत पाहिजे आणि झिरोच्या आसपास पाहिजे.
फाईव्ह पाहिजे, आसपास पाहिजे.
आपलं टार्गेट असतं ते असं.
अच्छा, हे आ- हे आतापर्यंत मला समजलंच नव्हतं काय आहे.
नाही नाही, आमचं कामच आहे हो हे.
अं, ते आता समजलं मला.
तुम्ही युट्यूब दाखवलं त्यासाठी तुम्हाला समजून दाखवलं, म्हणून आम्ही कोणाला दाखवत बी नाही.
हा,
नाही, ॲक्च्युली नाही दाखवत.
नाही नाही, बरोबर आहे. ते
हे लॉक झालं पाहिजे, लॉक झालं, ते सेटिंग करायचं.
लॉक झालं.
या खाली या ना, इथं बघ आता, हे बघ, हे बघ, हे बघ, आला का?
हां
हे बघ इथं असतं बघ, हे हे इथं बघ, हा ते
हां, अच्छा, इथे रॉड आहे का? थांबा, रॉड बघ दाखवू द्या.
ते बघ,
हां, हा रॉड आहे तो, इथून ते अलाइनमेंट करतात है ना?
हे रॉड आहे. हा या हे रॉड आहे. आता हे हे लॉक करायचं, हे बघ, हे लॉक आहे, हे लॉक, हे फिरायला नाही पाहिजे, हा हे फिरायला नाही पाहिजे.
स्क्रू तुम्ही कमी, हा ते लॉक करत आहे, फिरायला नाही पाहिजे.
हे लॉक, हे पानं लावून टाईट करायचं.
अच्छा,
झाला टाईट. त्याचं तसंच आहे. आता इथं बघ,
आता हा करत आहे, तिकडे जा.
हे बघ, आता बघा तिथे
हा तो सध्या लाल आहे, आता आता झाला.
हा आला का?
हा, आता हिरवा झाला.
हे हिरवा हिरवा आला ना, आपल्याला हिरवं पाहिजे होतं.
हा, बरोबर आहे.
ते माय प्लस होतं, जास्त होतं.
तर हा रॉड आहे तो, याच्यावरून ते अलाइनमेंट करतात.
काय सेटिंग असं
हा, आता मी गाडीच्या खाली घुसलोय फर्स्ट टाइम, असं काही एक्सपिरियन्स नव्हता गेला.
नाही नाही,
Minus five to plus five हे पुढचा फ्रंट व्हील आहे ते.
आसपास पाहिजे. हा हे असं. आता हे तुम्हाला रिपोर्ट भेटेल तुम्हाला.
असा रिपोर्ट पण देतात काढून ते. हे तर आपल्याला एवढं समजत नाही, आपला विश्वास असतो यांच्यावर,
नाही कसं आहे याचा इश्यू कसं आहे माहिती आहे का, लोकांना माहित नाही. आणि सध्या तुम्हाला तर आता म्हणतात लोकांना अलाइनमेंट काय तिचं होते हे माहित नाही, फक्त गाडी चालली नाही बस झालं.
ते नाही माहिती. हां, तर अलाइनमेंट झालं ओके, फक्त पुढच्या याच्यामध्येच प्रॉब्लेम होता थोडंसं, अलाइनमेंट त्याचं आउट होतं.
तर हे आपलं बिल आहे टोटल बावीस हजार सहाशे. ते वॉलचे पण लावले का याच्यात?
हो, वॉलचे पण लावले.
वॉलचे वॉलचे किती झाले टोटल?
वॉलचे सहाशे रुपये झाले. एक वॉल दीडशे रुपये.
सहाशे. दीडशे रुपयाचा एक वॉल आहे, याच्यामध्ये त्याचे सहाशे रुपये वाढले. शहाण्णव plus G S T total बावीस हजार चार पीस. ते कामाला युनिव्हर्सल टायर्सला रावेतमध्ये. तुझं अजून तुमचं अजून दुसरं शोरूम पण आहे वाटतं ना?
नाही.
नाही का? एकच आहे. अच्छा, यांचं एकच आहे रावेतमध्ये. बघा, चला मग ते बिल घेत बिल दिलं ना आम्हाला?
हा.
हां.